दिवाळी संपते ती तुळशीच्या विवाहानेच असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात तुळशीचं लग्न होईपर्यंत दिवाळीचे रंग कायम असतात. कार्तिक महिन्यातील prabodhini ekadashi ते कार्तिक पौर्णिमेच्या दरम्यान हा तुळशी विवाह पार पडतो, ज्याने दिवाळीची सांगता होते. पण हे तुळशीचं लग्न का करतात? त्यामागील कथा काय आहे? चला आज आपण या पुराणकथेमध्ये जाऊन तिचा इतिहास जाणून घेऊया. काळ होता तो फार पुरातन काळ. मथुरेचा पराक्रमी दैत्य राजा कालनेमी याच्या दरबारात एका गोंडस मुलीचा जन्म झाला. तिचं नाव ठेवलं गेलं वृंदा. ही वृंदा लहानपणापासूनच भगवान विष्णूची निस्सीम भक्त होती. संपूर्ण जीवन त्याग, भक्ती आणि पवित्रता यांनी परिपूर्ण होतं. वडिलांसाठी ती एक जाज्वल्य आदर्श होती, परंतु तिच्या जीवनाचा मार्ग मात्र नितांत भक्तीतच रंगला होता. वृंदा मोठी झाली तशी तिचं लग्न एका राक्षसाशी, जालंधर नावाच्या असामान्य शक्तीच्या पराक्रमी योद्ध्याशी झालं. पण हा जालंधर देखील केवळ एक साधासुधा राक्षस नव्हता. त्याच्याही जन्मामागे एक रोचक कथा आहे. एकदा स्वर्गाचा राजा इंद्र आणि महादेव शंकर यांच्यात प्रचंड भांडण झालं. या भांडणात शंकराने रागाने आपला तिसरा डोळा उघडला, ज्यातून भीषण आग बाहेर आली. परंतु देवांचे गुरु बृहस्पती यांनी शंकरांना विनंती केली की ही विनाशकारी आग काहीतरी सृजनात्मक करायला वापरा. या विनंतीला मान देऊन शंकरांनी ती आग समुद्रात सोडली आणि त्यातून जन्म झाला एका बालकाचा, जो नंतर जालंधर म्हणून प्रसिद्ध झाला. जालंधर मोठा होत गेला, अत्यंत बलवान आणि पराक्रमी बनला. त्याला शक्ती मिळाली, सत्ता मिळाली, पण त्यासोबतच एक घमेंडही आली. त्याच्या या अहंकाराच्या भरात त्याने सर्व लोकांवर अधिकार गाजवायला सुरुवात केली. जालंधरचा विवाह वृंदाशी झाल्यावर तिच्या पातिव्रत्यामुळे त्याला एका अभेद्य कवचाचा लाभ झाला. वृंदेने आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि विजयासाठी कठोर तपश्चर्या केली होती. ती पूजेसाठी बसली की तो परत येईपर्यंत जागेवरून हलायची नाही. तिच्या या पूजेतून मिळणाऱ्या पुण्यामुळे जालंधर अपराजित राहिला. देवांना पराभवाचा सामना करावा लागला. देवांचा तो अपमान बघून सर्व देव विष्णूकडे गेले. त्यांना विनंती केली की हे विष्णुदेव, आमची मदत करा, जालंधरचा नायनाट करा. विष्णुदेवांना मदत करायला तयार होते, पण त्यांच्या पत्नी लक्ष्मीने त्यांना वचन घेतलं होतं की विष्णू स्वतःच्या हातून जालंधरचा वध करणार नाहीत, कारण लक्ष्मी देखील समुद्राची कन्या होती आणि जालंधरला ती भाऊ मानत होती. त्यामुळे विष्णू स्वतः जालंधराचा वध करू शकत नव्हते आणि जालंधराचा विजय होऊ लागला. अशा परिस्थितीत देवांनी नारदमुनींची मदत घेतली. नारदमुनी जालंधराला भेटायला गेले आणि त्याला कैलास पर्वतावरच्या सौंदर्याचे आणि देवी पार्वतीच्या रूपाचे वर्णन करू लागले. नारदमुनींच्या वर्णनाने जालंधराच्या मनात एक मोह उत्पन्न झाला आणि त्याने पार्वतीला प्राप्त करण्याचा विचार केला. त्याने शंकराचे रूप धारण करून देवी पार्वतीच्या जवळ गेला, परंतु त्यांच्या तपस्येने आणि सामर्थ्याने लगेचच ओळखून त्या अंतर्ध्यान झाल्या. देवी पार्वतीने क्रोधित होऊन संपूर्ण कथा भगवान विष्णूला सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक होती. जालंधर तिच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही. जालंधरचा नाश करण्यासाठी वृंदाचा पतिव्रता धर्म मोडणे आवश्यक होते.
त्यामुळे भगवान विष्णू ऋषींच्या अवतारात जंगलात पोहोचले. वृंदा त्या जंगलातून एकटीच जात होती. विष्णूसोबत दोन राक्षस होते, ज्यांना बघून ती घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले. त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले. ऋषींनी आपल्या भ्रमाच्या सापळ्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते. पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषी देवाकडे विनवणी केली. भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधरचे मस्तक शरीराला जोडले, पण त्यांनी स्वतःही त्याच्या शरीरात प्रवेश केला. वृंदाला या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही. वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली, त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले. हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधर युद्धात पराभव झाला. जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला. विष्णूने आपल्या भक्ताचा शाप स्वीकारला आणि शाळीग्राम दगडात ते विलीन झाले. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती. असे झाल्याने सर्व देवतांनी वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करू द्या अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय झाली आहेस. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीचा दिवस तुळसी विवाह म्हणून साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शाळीग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद दिला. आणि म्हणूनच आजपर्यंत आपण तुळशी विवाह साजरा करतो. तुळशीला सौभाग्याची लेणी देतो, तिच्या पूजनाने दैवी आशीर्वाद मिळवतो. ही कथा म्हणजे भक्ती, विश्वास आणि देवत्वाची अनुपम कहाणी आहे. तुळशी विवाहाची महिमा अपार आहे. या दिवशी भक्त तुळशीच्या व्रताला पाळून तिच्या विवाहाची पूजा करतात. ती एक पवित्र और शुभ कर्म आहे. या व्रतामुळे भक्तांचे जीवन आरोग्यदायी होईल, त्यांचा धन्याशी संबंधित कार्य होईल आणि सर्व पापांचे नाश होईल. भगवान श्री विष्णू आणि तुळशी माता यांच्या विवाहामुळे घराघरात समृद्धी आणि सुखाचा संचार होतो. तुळशीच्या पूजा विधीसाठी एका पवित्र ठिकाणी एक तुळशीचे रोप लागवण करणे आवश्यक आहे. नंतर त्या तुळशीला पाणी घालून तुळशीच्या चारही बाजूंनी प्रभू विष्णूची प्रार्थना केली जाते. तुळशीच्या पूजा केल्याने घरातील सुख, शांती आणि आनंद वाढतो. या दिवशी एक महत्त्वाचा आयाम तो म्हणजे भगवान विष्णूच्या रूपात तुळशीचे शालिग्राम रूप पूजा करताना भक्तांच्या जीवनात पुण्याचा उगम होतो. तुळशी विवाहाच्या दिवसाचे महत्त्व विशेष आहे, कारण यामुळे आपल्या घरातील सर्व पाप नष्ट होतात व पवित्रता आणि साधना वाढवते. तुळशीला शालिग्राम किंवा विष्णू रूपात ओवी देणे अत्यंत शुभ मानले जाते. ही पूजा एका भक्ताचे जीवनच एक पवित्रतेचे मंदिर बनवते. तुळशी विवाहाची पूजा सर्वांना सुदृढ, समृद्ध आणि स्वस्थ जीवन मिळवून देईल.
जय श्री राधे कृष्ण, जय भगवान विष्णू. आशा आहे की या कथेने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातील सर्व व्हिडिओची सूचना मिळेल. सर्व भक्तांना भगवान विष्णू आणि तुळशी माता यांच्या कृपेने सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होवो.